तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेली आठवण. फुलला गुरुस्मृतीचा हा रम्य सोनचाफा या शीर्षकांतर्गत या आठवणीचा भाग 6. खोलीत सेवेला असणाऱ्या मुलांनी त्या त्या वेळेस हजर राहून आपली ड्युटी बजावलीच पाहिजे असा त्यांचा कटाक्ष असे. खोलीत कोणी साष्टांग नमस्कार घालू नये आणि न विचारताच अकस्मात कोणी खोलीत येऊ नये असा त्यांचा दंडक असे. याबाबत अप्पा एका सेवकाजवळ बोलले होते, लहान मुलं एकदम खोलीत आल्यास मला बिलकुल त्रास होत नाही, पण मोठ्यांनी एकदम खोलीत प्रवेश केल्यास माझी नाडी जलद चालते. लहान मुलांच्या बुद्धीला फाटे नसतात, तिथं संकल्प विकल्पांना जागाच नसते, हेच त्याचं कारण असेल. खोलीत ज्यावेळी कनिष्ठ वयाचे असत त्यावेळी त्यांच्यापाशी अप्पा अधूनमधून आध्यात्मिक चिंतन व्यक्त करीत. भावार्थ गीतेतील 12व्या अध्यायातील मुक्तीवरली भक्ती साधुनी जगी धन्य तो होई या साकीवरील थोडंसं चिंतन त्यांनी शरद पंडितजवळ प्रकट केलं होतं. अप्पा तर प्रति ज्ञानेश्वरच होते याचा स्पष्ट पुरावा त्यांच्याच बोलण्यावरून एकेकदा सिद्ध होई. अप्पांची प्रकृती तोळामासा असली तरी त्यांचे नित्याचे व्यवहार नियमितपणे चालू असत. प्रकृतीला कितीही क्षीणता आली तरी ते सहसा स्नान कधी चुकवीत नसत. स्नानाच्या वेळी मोहन गोडबोले त्यांच्या खोलीत असे. असंच किरकोळ स्वरूपाचं दुखणं आल्यानं 2 दिवस अंघोळ करण्याचं राहून गेलं. मोहन म्हणाले, आप्पा तुमची 2 दिवस अंघोळ झाली नाही. त्यावर किंचित स्वस्थ राहून ते म्हणाले, झाली नाही हे खरं, पण 700 वर्षात 2 दिवस काहीच नाही. असा खुलासा देऊन श्री ज्ञानेश्वर महाराजांशी आपली एकरूपता त्यांनी निदर्शनास आणून दिली.
मिळकतीपेक्षा उगाचच जास्त गरजा वाढवून अवास्तव खर्च करणं त्यांना पसंत नसे. ज्यांना 500 रुपयात घर खर्च भागवणं शक्य नसे त्यांना स्वामीजी विचारायचे, 100 रुपयेच मासिक उत्पन्न आहे, ते कसा संसार करत असतील? पण लहान वयात मुलांच्या ज्या आवडीनिवडी असतील त्या ते मोठ्या हौसेनं पुरवीत असत. उदाहरणार्थ, कधी धार्मिक चित्रपट अगर नाटक किंवा एखादं उंची कापड घ्यावंसं वाटल्यास ते सेवकांना तशी छोटीशी रक्कम देत. कोणत्या ना कोणत्या प्रकारे शक्यतो लहान वयात शुभ संस्कार व्हावेत याची ते दक्षता घेत. याच हेतूनं शेवटी शेवटी मेघ जसा वर्षाव करताना सुपीक जमीन, खडकाळ जमीन वगैरे न बघता वर्षाव करतो, त्याप्रमाणे अगदी 2 वर्षाच्या मुलांनाही अनुग्रह देऊन त्यांनी कृतार्थ केलं. गुरुसेवा करताना आश्रमातलीही काही कामं सेवा म्हणून स्वेच्छेनं करावीत यावर त्यांचा कटाक्ष असे. एकदा अविनाश खातू नावाच्या मुलाला जवळ बोलावून त्याला आप्पा म्हणाले, तुला एक काम जमेल का? तो म्हणाला, कसलं? त्यावर आप्पा म्हणाले, आश्रमात बंडू एकटाच काम करतो. सध्या आश्रमात भक्तांची खूपच गर्दी आहे, तरी बंडूला पाटपाणी ठेवायला तू मदत कर. मलाही आप्पांनी एकदा स्वयंपाकीणबाईंबरोबर पोळ्या करण्यासाठी मदत करण्यास सुचवलं होतं. वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेल्या फुलला गुरुस्मृतीचा हा रम्य सोनचाफा या आठवणीचा हा होता भाग 6. उद्याच्या भागात आपण याचा भाग 7वा ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.